अंतरवाली सराटीमध्ये मुंबईकडे कूच करण्यासाठी मराठा मोर्चाची तयारी पूर्ण झालेली दिसते. अंतरवाली सराटी जवळच्या एका मैदानावर या ठिकाणी आपण पाहू शकतो राज्यभरातून आलेल्या या गाड्या आहेत आणि मराठा आंदोलक कार्यकर्ते आहेत. हे सर्व मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर मुंबईकडे कूच करणार आहेत आणि संपूर्ण तयारीनिशी हे आंदोलक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एक तयारीचा एक भाग आपण या ठिकाणी पाहू शकतोय. अ, सकाळी अ, चहा करण्यात आलेला आहे आणि सर्व आंदोलकांना या ठिकाणी चहा देण्यात येत आहे. चहा असेल, शेगडी असेल, त्याचबरोबर गॅस सिलेंडर असेल, सर्व साहित्यानिशी हे मराठा आंदोलक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर पुढील महिना लागो किंवा आणखीन काही जास्त महिने लागो तोपर्यंत राहण्याच्या तयारीने आलेले आहेत. अ, टेम्पो आहेत, ट्रक आहेत, त्याचबरोबर ट्रॅक्टर, ट्रॅक्टरमध्ये देखील हे सर्व आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे फ्लेक्स होर्डिंग लावलेले आहेत, भगवे झेंडे या ट्रॅक्टरवरती लावण्यात आलेले आहेत आणि पूर्ण तयारीनिशी हे सर्व आंदोलक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. इथून ते पुढे मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर या मोर्चामध्ये सहभागी होतील. आपण या ट्रकमध्ये, टेम्पोमध्ये पाहिलं तर हे सगळं साहित्य दिसते आपल्याला. पाण्याच्या बाटल्या आहेत, इतर किराणा मालाचं साहित्य असेल, कपडे असेल, बॅग ज्या आहेत कपड्यांच्या त्या देखील या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. अशी संपूर्ण जे तयारी करून अनेक शेकडो वाहनं या अंतरवाली सराटी जवळच्या मैदानावरती दाखल झालेली आहेत. कालपासूनच हे सर्व या ठिकाणी आंदोलक दाखल झालेले आहेत. हा दुसरा जर टेम्पो पाहिला आपण तर यामध्ये आपल्याला गाद्या दिसतील. त्याचबरोबर हा मोर्चा होणार आहे, घोषणाबाजी तर होईलच, त्याचबरोबर ढोल ताशा देखील या आंदोलकांनी या ठिकाणी आणलेला दिसतोय. आणि या सर्व आंदोलकांची स्थानिक जे मराठा आंदोलक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील त्यांच्या परीने सोय केलेली दिसते. या सर्व आंदोल आंदोलकांसाठी पाण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पाण्याचा टँकर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि सकाळी हे पाणी वापरून आंदोलक त्यांची कामं उरकत आहेत. अशी तयारी किंवा हीच परिस्थिती या पुढील काळात हा मोर्चा ज्या ज्या ठिकाणी जाईल तो हा पूर्ण असा लवाजमा घेऊन जाणार आहे. पाणी, साहित्य, किराणा, कपडे ह्या सगळ्या गाड्या घोड्यांसह हे सर्व आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर मुंबईकडे कूच करणार आहेत. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं होतं त्याची काहीशी आठवण करून देणारा हा सगळा माहोल आहे, ही परिस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील यांना शेवटपर्यंत साथ देण्याची भूमिका या आंदोलकांनी घेतलेली आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह Nitin Patankar, Saam T V news, Antarwali Sarati, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.